अरे शाबाद गाव म्हणजे गव्हाचं बाजार. अरे शाबाद गाव म्हणजे याचा सोना गावामध्ये नाव तुझं. अरे समीर पाटलाच्या घरी आलेलं आहे युट्यूब भेटला चेते महाराज. अरे युट्यूब चॅनलला भेट दे महाराज. संक्रांत आलेला आहे वाघावर. काही लोक गेल्यात मुंबईला. अरे मुंबईला फिरायला गेल्यात काही लोक, काही लोक. अरे संक्रांत आली वाघावर, वाघावर.
तर मित्रांनो, आमच्या आईने आणले चहा, बाबांना चहा आणलेला आहे.
अरे माझ्या वाची नंदी गुपुवाला.
ना तर त्यांना नाही साखर, त्यांना जास्त वाटलं.
घे. घे. त्याला बिस्किट टाका. खा बाबा खा. मग मुख्य जीवावर बाबा दया करायची.
अरे नावाजी सोन वाघावर. अरे वर नाना पाटलाची नातू देवा समीर नातू, समीर नातू नावाला पाशे कधी नाही ती सवयन काय. अरे मुरलीधर काय त्यान पाटलाच्या दाना झाला वशांतराला नाना शेट्टी नावाला पाशे कंदी नाही व दिष्ट वैना. मुरलीधर काय त्यान पाटलाचा वशंतरा पाटील नाना शेडची नातू देवा समीर पाटला ना बोलवण केलंय. येर येर नानाचा नानाचा दिष्ट वैना समीर पाटला ना.